महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळ अंतर्गत मशिदीच्या जागेवर गेल्या पंचवीस वर्षांपासून अनधिकृत कब्जा करणाऱ्या दोन जणांवर अखेर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात आले. सातारा जिल्ह्यातील खटाव येथील हे प्रकरण असून वक्फ मंडळाने बावन्न एच्या अंतर्गत ही कारवाई केली असून हा गुन्हा फौजदारी स्वरूपाचा आहे. या प्रकरणी जहांगीरदार समशेर खान राहणार जुमा मशीद खटाव जिल्हा सातारा यांनी वक्फ मंडळामध्ये अनधिकृत कब्जा आणि बांधकाम विषयी तक्रार केली होती. खटाव येथील जुमा मशीद ही वक्फ बोर्डामध्ये नोंदणीकृत आहे. खटाव येथील मंगळवार पेठ सोमनाथ शेखर पवार, अजय रामचंद्र कदम यांनी विश्वस्तांची आणि वक्फ मंडळाची रीतसर परवानगी न घेता तीन व्यावसायिक दुकाने थाटली होती. दरम्यान अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस नुसार तक्रारीच्या अनुषंगाने मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सखोल चौकशीचे आदेश देत सातारा जिल्हा वक्फ अधिकारी खुसरो खान सरफराज खान यांना आदेशित केले होते. खुसरो खान यांनी या प्रकरणी गांभीर्याने हे प्रकरण हाताळून मंडळाकडे अहवाल सादर केला होता. यावर मंडळाच्या बैठकीमध्ये अहवालावरून सुनावणी घेण्यात आली आहे आणि नंतर अतिक्रमण झाल्याचा निकाल दिला. यावर खुसरो खान यांना या प्रकरणी गुन्हे दाखल करण्याचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी जुनेद सय्यद. विशेष म्हणजे मालमत्ता ही खटाव येथील ग्रामपंचायत येथे देखील तीनशे एकसष्ट, तीनशे त्रेसष्ट आणि तीनशे चौसष्ट अशी नोंदणीकृत आहे. योग्य चौकशी दोघांवर वक्फ मालमत्तेवर बेकायदेशीर कब्जा केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवला आहे.